शेतकऱ्याने उत्पन्न करून नुसतं उपयोग नाही, स्वतःचा ब्रँड तयार झाला पाहिजे, स्वतःची विक्री व्यवस्था करता येईल तो शेतकरी या याच्यात टिकू शकतो स्पर्धेत. आणि साधारण सत्तर ते एक कोटीपर्यंत उत्पन्न होते. माझं नाव बाबाजी बबन टेमकर, राहणार गावडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मी पहिला ड्रायव्हरकी व्यवसाय करत होतो. मी साधारणतः सात वर्षे दुसऱ्याची नोकरी केलेली आहे. त्याच्यात माझा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यानंतर मी असा निर्णय बदलला की पाणी भरणाऱ्याला शंभर रुपये रोज होता आणि ड्रायव्हरला पन्नास रुपये रोज होता. तर मी असा निर्णय घेतला की कोणच्या इथं पाणी भरायला जायचं पण ड्रायव्हरकी नाही करायची. त्याच्यानंतर मी शेजारीच माझ्या निवृत्ती फल्ले यांची जमीन सोळा वर्ष अर्धलनी केली, त्यांच्याच पाण्यावर मी माझं क्षेत्र पिकवलं आणि त्याच्यानंतर थोडी थोडी जमीन मी घेत राहिलो. तर त्याच्यानंतर मग त्याने जमीन घ्यायला चालू केली. त्याच्यात मला दोन रुपये नफा भेटला. त्याच्यात मी साधारणतः साडे अकरा एकर जमीन घेतली विकत. वडिलोपार्जित साडेतीन एकर जमीन आहे. तर आत्ता माझ्याकडं साधारण साडेतीन एकर पॉली हाऊस आहे. स्वतःची पंधरा एकर जमीन झालेली. नंतर आत्ता माझ्याकडं पिकं टमॅटो आहे, गवार आहे, फ्लावर आहे, ब्रोकोली आहे, चिवचिव वांगं आहे, कॅप्सिकम मिरची आहे, पालक आहे, काकडी आहे आणि आत्ता दुसरी बाहेरची ओपनची काकडी पण आहे. आमच्या काही ना आयडियल फाउंडे फाउंडेशनचे काळे साहेब येतात, तीन वर्ष झाले साधारणतः. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही थोडंसं उत्पन्न वाढले आणि साधारण सत्तर ते एक कोटीपर्यंत उत्पन्न होते. आणि शेतीला जोडधंदा म्हणून खत औषध दुकान शेतकरी राजा कृषी सेवा केंद्र गावडेवाडी. मी ड्रायव्हर करी करीत असताना बाहेरल्या जगातलं ज्ञान घेतलं, कोण काय करतं, कोणचं पीक कसं, कोणचं काय, कोणची काय चूक झाली बा ती ती आपण सुधरून घ्यायची असते. तर असं करता करता मी शेती या क्षेत्राकडे वळालो आणि वळाल्यानंतर मला जे थोडं थोडं म्हणजे समजा स्वतः चूक होणार, चूक झालेली कळली तर तो माणूस आयुष्यात पुढे जातो. आपल्या एक स्वतःच्या नावाने शेतकरी राजा या नावाने भाजीपाल्याचा ब्रँड प्रत्येक मॉलला तयार करून दिलेला आहे. त्याच्यामुळं चांगल्या क्वालिटीचा माल दिल्यानंतर काहीच अडचण येत नाही. तर मला त्याच्यातून त्या इन्कममधून समजा मार्केटच्या इन्कमपेक्षा पन्नास टक्के वाढाव भेटत होती. शेतकऱ्याने उत्पन्न करून नुसतं उपयोग नाही, स्वतःचा ब्रँड तयार झाला पाहिजे, स्वतःची विक्री व्यवस्था करता येईल तो शेतकरी या याच्यात टिकू शकतो स्पर्धेत. ब्रँड तयार करण्यासाठी आहे ना मी स्वतःची चाळी बांधल्यात, स्टोर हाऊस स्टोरेज आहे, त्याच्यानंतर वाहतुकीसाठी चार गाड्या आहेत माझ्याकडे, स्वतःचा ट्रॅक्टर आहे, अवजार आहेत, बटाट लागवडीचा अवजार अवजार आहे. माझ्याकडे जे कामगार आहेत ते पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झाले तेच आहेत. माझ्याकडे साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस कामगार रोजचे काम करतात, त्यांची उपयोगिता त्याच्यावर चालते. यासाठी आहे ना मला आयडियल फाउंडेशनचे मार्गदर्शन काय भेटत आहे, त्याच्यामुळे मी आज अजून प्रगतीत वाढ झाली. त्यांचे धन्यवाद.